Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. 15 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीपर्यंत आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी सेवा करायच्या आहेत, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सेवा करायच्या आहेत, स्वामी महाराजांना प्रसन्न करण्यासाठी सुद्धा सेवा करायच्या आहेत. तर आपण असे दोन अध्याय वाचणार आहोत. ते वाचल्यानं गुरुचारित्र्याचं पारायण केल्याचं पुण्य प्राप्त होणार आहे. मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केलेला होता, त्यामध्ये मी सांगितलं होतं की 21 दिवसाचं तुम्ही सेवा दत्त महाराजांची कशी करू शकता किंवा ते पारायण कसं करू शकता, 21 दिवसाचं संकल्प कसा करायचा, सर्व माहिती मी त्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली होती. तर मी याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघितला नसेल तर आवर्जून जाऊन बघा. तर आपण पाहूयात की दत्त महाराजांची अशी कोणती सेवा करायची आहेत की गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. अशी कितीतरी लोकांची इच्छा आहे की गुरुचरित्राचं पारायण आयुष्यात एकदा तरी करावं, पण त्यांची इच्छा काही कारणास्तव, काही अडचणी असतो पूर्ण होत नाही. तर तुम्हाला ती तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही हे दोन अध्याय दररोज वाचा. तुम्ही आजपासून वाचायला चालू केलं तरीही चालणार आहे. तसेच तुम्ही 9 तारखेपासून ते 15 डिसेंबरपर्यंत 7 दिवसाचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. 7 दिवस तुम्हाला ते वाचायचं आहे. 7 दिवसामध्ये तुम्ही काही नियम आहेत ते सुद्धा पाळू शकता आणि 7 दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. तुम्ही कितीही कशीही सेवा केली तर देवापर्यंत पोहोचत असते. देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे तुम्ही तुटकी पुटकी कशीही सेवा करा. तुम्ही म्हणचाल आमच्या घरामध्ये भरपूर फॅमिली आहे, अडचण आहे, काही ना काही अडचणी येत असतात, तर असं अजिबात नाही. तुमची इच्छा असेल तर स्वामी महाराज तुमच्याकडून नक्कीच करून घेतील. तुम्ही फक्त स्वामींच्या पुढे बसून प्रार्थना करा की स्वामी महाराज माझ्याकडून माझी इच्छा आहे ही मला करायचं आहे, तर माझी इच्छा पूर्ण करा. तर स्वामी कोणतंही संकट न येता तुमच्याकडून ती इच्छा पूर्ण करून घेतील. तुम्हाला मासिक धर्म यावेळेस आला तर त्या 5 दिवसामध्ये तुम्हाला अजिबात ही पारायण आहे म्हणजे तुम्हाला हे वाचन तुम्ही जे करणार आहे ते अजिबात करायचं नाही. तसेच तुम्हाला विटाळा असेल, सुतक असेल तरीही तुम्ही ही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस हा पारायणाला सुरुवात करणार आहे किंवा हे वाचण्यासाठी तुम्ही सुरुवात करणार आहे तर तुम्ही स्वच्छ मनाने आणि स्वामी पुढे संकल्प करूनच करायचा आहे. तर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे स्वामींच्या समोर बसून, तर तुमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती पाहिजे किंवा फोटो पाहिजे किंवा दत्त महाराजांची जरी फोटो मूर्ती असेल तरीही चालणार आहे तुमच्याकडे. तर तुम्ही सुरुवात करताना ज्या दिवशी तुम्ही ही वाचायला सुरुवात करणार आहे तर हे दोन अध्याय असे आहे तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. तुमच्या कुठल्याही इच्छा अपूर्ण राहणार नाहीत. तुम्ही हे पारायणाला फक्त सुरुवात करा. तुम्ही आताच काय, तुम्ही कायमस्वरूपी हे जर दोन अध्याय वाचले, तुम्ही जर गुरुवार आणि मंगळवारी जर तुम्ही हे अध्याय वाचले ना, तुमचं खरंच तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही. अचानक तुम्हाला धनप्राप्ती होईल किंवा तुमचे काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. तुम्हाला काही कर्ज असेल तुमच्या डोक्यावरती ते सुद्धा फिटेल. हे पारायण किंवा हे अध्याय कोणीही वाचू शकतं, म्हणजे स्त्री पुरुष कोणीही ज्याची इच्छा आहे ना ती वाचू शकतं. फक्त तुम्ही हे वाचायला सुरुवात करा, ह्याचा अनुभव तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत नक्कीच येणार. तुम्हाला याची प्रचिती होणार आणि स्वामी महाराज तुमच्यावरती एवढं प्रसन्न होणार, कारण आपण जेवढी दत्त महाराजांची सुद्धा सेवा करतो ना तरी स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात, कारण दत्त महाराजांचेच एक रूप म्हणजे स्वामी आहे. त्यामुळे तुम्ही दत्त महाराजांची सेवा करा किंवा स्वामींची सेवा करा, तुम्ही पण करा. आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे गुरूंची सेवा करणं कधीही वायफट जात नाही. त्यामुळे तुम्ही आजपासूनच हे अध्याय वाचायला सुरुवात करा. स्वामींपर्यंत तुमची सेवा नक्कीच पोहोचेल आणि स्वामी तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाहीत. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. आज तुमच्यासोबत खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेअर करत आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. तुम्हाला वाटेल त्यांना शेअर देखील तुम्ही करू शकता. चला पाहूयात आपण की असे कोणते अध्याय आहेत त्या अध्यायानं आपल्या आयुष्याचं सोनं होणार आहे आणि दत्त महाराजांची सुद्धा सेवा घडेल, स्वामींची सेवा घडेल, तसेच गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्य सुद्धा प्राप्त होईल. जर तुम्हाला हे सुद्धा करणं शक्य नाही, कामाचा व्याप असतो, घरामध्ये निगेटिव्ह वातावरण असते, कशात मन लागत नाही, चिडचिड होते किंवा घरात सतत कोणीतरी आजारी असतं किंवा पैशाचं टेन्शन आहे, डोक्यावरती भरपूर कर्ज आहे, अशा परिस्थितीत आपलं मन शांत नसतं, त्यामुळे आपल्याला काही करायची इच्छा नसते. त्यावेळेस तुम्ही एक मंत्राचा जप देखील करू शकता. तो मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र तुम्ही कंटिन्यू तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत तुम्ही एक माळ तरी जप करा किंवा तुम्ही शक्य होईल तेवढ्या तुम्ही दिवसभरामध्ये बोलू शकता. तसेच Shree Swami Samarth सुद्धा मंत्र हा बोलू शकता. या दोन्ही मंत्रामध्ये खूप अशी पॉवर आहे, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी नाव जरी घेतलं ते सुद्धा स्वामी परतफेड करतात. त्यामुळे तुम्ही हा मंत्र तरी आवर्जून बोला, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मी तुम्हाला सांगत आहे आता की कोणते अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत, तर तुम्हाला 2 अध्याय दररोज वाचायचे आहेत, ते म्हणजे 14वा अध्याय आणि 18वा अध्याय. बघा परत एकदा ऐका, 14वा अध्याय आणि 18वा अध्याय हे 2 अध्याय वाचायचे आहेत. हे 2 अध्याय तुम्हाला दररोज वाचायचे आहेत आणि तुम्हाला टायमिंग ठेवायचं आहे. तर तुम्हाला सकाळी तुम्ही 9ला वाचलं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही 9लाच वाचणार.
तुम्ही दुपारी वाचला 3ला 4ला तर तुम्ही त्याच टायमाला वाचणार, कारण ही एक देवाची सुद्धा वेळ ठरलेली असती. देव वाट बघत असतात की आता आपली ही सेवा करायला बसलेला आहे. त्यामुळे तुम्ही वेळ एक ठरवायची आहे आणि वाचत असताना तुम्हाला अगरबत्ती धूप लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक पाणी ग्लासमध्ये भरून घ्यायचं आहे सेपरेट, देवाचं पाणी वेगळं आणि आपल्याला वाचायच्या वेळेस घेतलेलं पाणी वेगळं. ती वाचून झाल्यानंतर हे अध्याय वाचायला तुम्हाला 10-10 मिनिटं लागतील. आणि ह्याचे पुस्तक जर तुमच्याकडे गुरुचरित्राचं पुस्तक नसेल तर हे तुम्हाला पुस्तक देवाचं साहित्य मिळतं, तिथं तुम्हाला 10 रुपयाला एक पुस्तक भेटेल. म्हणजे 14व्या अध्यायाचं एक पुस्तक आणि 18व्या अध्यायाचं एक पुस्तक, असे 2 पुस्तकं तुम्हाला खरेदी करायचे आहेत आणि तुम्हाला टायमिंग ठरवून तुम्हाला ही सेवा करायचीच आहे. तुम्ही आवर्जून ही सेवा करा. दत्त महाराज तुम्हाला नक्कीच तुमच्यावरती कृपा करतील आणि तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाहीत. तर तुम्हाला ही वाचत असताना तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, कोणी मधी बोलणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही सर्वांना सांगून ठेवायचं आहे की आता मी वाचत आहे तर मला कोणीही मधी बोलू नका. तुम्ही जर मधी बोलत असाल तर तुम्ही करता त्याला काही किंमत राहणार नाही. त्याचबरोबर तुम्ही अगरबत्ती लावलेल्या आहे त्याचा अंगारा तुम्हाला साचवून ठेवायचा आहे. काय आजारी कोणी असेल त्यावेळेस तुम्हाला लावायचा आहे किंवा दररोज लावायचा आहे. त्यानंतर ते पाणी मंत्रशुद्ध झालेलं पाणी आहे, त्यामुळे तुम्ही ते पाणी सर्वांनी घरात प्यायचं आहे, त्यामुळे सुद्धा खूप लाभ होतो. त्यामुळे तुम्ही कुठलंही वाचायला बसू द्या, तुम्ही पाणी हे घ्यायचंच आहे आणि अगरबत्ती हे लावायचीच आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही संकल्प देखील करा या दिवशी की स्वामी महाराज, दत्त महाराज, मी तुमची ही सेवा करायला चालू केलेली आहे. 14वा अध्याय आणि 18वा अध्याय वाचत आहे. या अध्यायामध्ये तुम्ही जर सुरुवात केली वाचायला तुम्हाला कळेल की या अध्यायामध्ये किती काही दिलेलं आहे. तुम्हाला अचानक धन प्राप्ती होईल, तुमच्या डोक्यावरती किती कर्ज असू द्या ते राहणार नाही. सर्व काही या कहाणीमध्ये लिहिलेलं आहे. या अध्यायामध्ये तुम्ही वाचाल तर तुम्ही आयुष्यभर हे सोडणार नाही 2 अध्याय. तर तुम्ही आवर्जून वाचा. मला याचा खूप अनुभव आलेला आहे. मी 2-4 वर्षापासून याचा अनुभव घेत आहे. तुम्ही सुद्धा याचा अनुभव घ्या आणि स्वामींना आणि दत्त महाराजांना नक्कीच प्रसन्न करा. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी मी स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुम्ही इतरांसोबत शेअर देखील करा.